Audio Jungle.
मतदारांच्या प्रभावी आणि संघटित जनआंदोलनातून आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन करण्याच्या हेतूने भारत जोडो अभियानाच्या वतीने मतदार नोंदणी प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. ऋषिकेश येवलेकर यांनी या कार्यशाळेत सहभागी झालेल्या सहभागींना मार्गदर्शन केले. यावेळी संदीप बर्वे यांनी प्रास्ताविक केले. ऋषिकेश येवलेकर म्हणाले, संविधानाने भारतीय नागरिकांना सर्वात महत्त्वाचा दिलेला अधिकार म्हणजे मतदान करणे हा आहे. मतदार यादीत नाव नसणे म्हणजे एक प्रकारचा मृत्यूच होय. त्यामुळे मतदार यादीमध्ये आपले नाव आहे की नाही हे आपण आपल्या मोबाईल वोटर हेल्पलाईन याद्वारे घरबसल्याही तपासून बघता येते. आपल्याकडे निवडणूक ओळखपत्र असेल तर त्यावरील एपिक नंबर यामध्ये टाकून आपले नाव या यादीत आहे की नाही हे तपासून पाहता येते, अशीही माहिती येवलेकर यांनी दिली. निवडणूक ओळखपत्रावरील क्यू आर कोडद्वारे सुद्धा आपले नाव मतदार यादीत आहे की नाही हे तपासता येते, असंही ऋषिकेश येवलेकर म्हणाले. नवीन मतदार नोंदणीसाठी सहा नंबरचा अर्ज ॲपवर मोबाईलवर भरून करता येईल. तसेच घरातील कोणी व्यक्तीचा मृत्यू झाल्यास नाव वगळण्यासाठी सात नंबरचा अर्जही ॲपमध्ये भरता येईल, अशीही माहिती येवलेकर यांनी दिली.